अ, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या घरी आज दिवाळीचा सण अ, आहे. तर दिवाळीच्या तुम्हा सर्वांना अ, मोठे परिवारकडून अ, तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या अ, गावामध्ये नवीन प्रथा आहे की अ, जगामध्ये एक दिवस एक दिवस अगोदर आपली आंघोळ असते. तर अ, आमच्या गावामध्ये अ, चाव दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ती चाव दिवस कसा साजरा केला जातो आणि काय काय त्यामध्ये दाखवलं जातं, काय काय हा- केलेलं आहे ते तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच दाखवतो. तरी तुम्हाला हा व्हिडिओ बघा नक्कीच. तर बघा सर्वांनी, आपण अ, देवाचा कार्यक्रम आहे आपला चाव दिवसाचा, तर आपण त्यासाठी उंडे तयार केलेले आहेत. अ, देवाऱ्यावरती आहेत, तुम्ही बघू शकता हे किती मोठे आहेत बघा. ही आमची परंपरा आहे आमची, बघा ही देवी आहेत. आणि आपण इथून आता आरत्या लावून अ, गावामध्ये जाणार आहे. आमच्या बिरोबाचं मंदिर आहे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओमध्ये काय काय मंदिराचं सीन आणि पब्लिक किती येते ते तुम्हाला दाखवतो. सगळे आरत्या घेऊन रेडी असतात. बघा, ताटं तयार केलेली आहेत अ, देवाची. इथं आरत्या पाजळायच्या आहेत. आपण जाणार आहे आपल्या गावामध्ये. अ, तिथून चालतच जावं लागतं आहे. नक्की तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दाखवणार आहे. आपण आपल्या मंदिरामध्ये जाणार आहे. आमच्या गावामध्ये प्रथा आहे की जी चाव दिवस साजरा केला जातो. तुम्ही बघ बघितलंय ना?
ऐका ना.
बोल नको. सगळे ताट तयार केलेले आहेत, ब- बघू शकता तुम्ही. चांग चांग भले. चाल काय कुठं ह्याला जायचं? तरी आपण आपल्या बिरोबाच्या मंदिरामध्ये अ, आलेलो आहे जवळजवळ. कसं वाटतंय बघा.
तर बघा, आपण आपल्या बिरोबाच्या देवळापाशी, आमचं गाव आहे पंढरपूर तालुक्यामध्ये तनाळी, या गावामध्ये आपलं देवाचं दर्शनासाठी आलेलो होतो. आणि तिथं आमच्या गावामध्ये आगळा वेगळा सण साजरा केला जातो चाऊ दिवस म्हणून. आणि तिथे बघा आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आणि तेथील <clears throat> फटाकडे आणि आपले झाडं कश किती प्रमाणात औषध वाजवलं जातं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघतच आहात. बघा हातामध्ये घेऊन आणि फुल झाडे वाजवत आहेत. कसं वाटतं नक्की नक्की बघा, तर कसं वाटतंय नक्की. खूप आणि पब्लिक भरपूर असतं. बघा आमच्या गावाचं मंदिर आहे हे बिरोबाचं, तिथे फटाकड्या खूप औषधं आणि वाजवले जातात. आपण मंदिराच्या आवारामध्येच सध्या उभा आहे. बघा तुम्हाला कसं वाटतंय ही लोक आणि घेतलेलं जे आपण सीन आहे एक नंबर. तो तो त्या आमच्या गावालाच आहे, तो हातामध्ये घेऊन तो डायरेक्ट वाजवत आहे आपले फुलांचे आपलं झाडं बघा हातामध्ये घेऊन चाललेलं आहे. बघा आमचे भावकी तर आहेत ते. कसा वाटला तुम्हाला सीन नक्कीच सांगा या व्हिडिओमधून. नक्कीच आपल्या चॅ आपल्या चॅनल जर कोण नवीन असलं तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना घे.
काय चाललंय काय नाही व्यवस्थित आहे.
सगळं सगळे बाहेर मंदिराचं सगळीकडे सीन घ्या.
त्या भोकात घातली काठी.
जा.
ए लगा
मला
ए सर मागे. ए जाऊ दे, चल.
हो, झालं झालं, माझं थोडं राहिलंय.
अहो तुम्ही बा- तस तसंच असतंय. नवीन चॅनल आणलाय मी. आले आले सगळे आले.
हा दत्त माझा घे, जा पुढं माझा घे.
जर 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 भंडारला. बस आता बस. थोडी थोडी सोडा, थोडी थोडी सोडा, थोडी थोडी सोडा. जरा व्हिडिओ काढतोय थोडा.
हे आपल्या गावातील ढोलवाले आहेत, ढोल वाजवतात अ, देवळामध्ये. तर ब तर बघा आपल्या गावातली अ, परंपरा कशी आहे. आपण देवळामध्ये आल्यानंतर ताटं आरत्या लावून सगळे गाववाले टोटल हे प्रत्येक घरातला माणूस, आमच्या मोठ्याच्या घरातला माणूस, सगळेजण मंदिरामध्ये येतात बिरोबाच्या आणि उंडे तयार करून आरत्या लावून अन देवापाशी दाखवायचं आणि बसायचं ओळीमध्ये सगळं. म्हणजे ओळमधले आपण शाळा कसं शाळामध्ये कसे असतो तसं आपण बसलेलो आहे. अ, हे आमचं ब्रह्माचं मंदिर आहे, पाठीमागे बिरोबाचं मंदिर तुम्ही बघितलेलंच आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का नाही, नक्की नवीन असला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबला विसरू नका. ही आमच्या गावाची परंपरा आहे की हे असं नवीन पहिल्यापासूनच जसं मला कळतंय तसं ही परंपरा चालू आहे. बघा तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ नक्की सांगा. आपल्या अ, व्हिडिओला चॅनलला जर कोण आपल्या चॅनलला जर नवीन असला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.